इतिहास हा नेहमीच जेत्यांनी लिहिलेला आहे. जे जिंकले त्यांनी इतिहास लिहिला आणि तो त्यांनी स्वतःच्या फायद्यासाठी किंवा स्वतःच्या दृष्टीनेच लिहिला. त्यामुळे त्याच्यामध्ये सत्य असत्य किती हे तपासून पाहणे काळाच्या ओघामध्ये फार कठीण होतं. कौटुंबिक व्यवस्था ही आत्मकेंद्रित होत चाललेली आहे, नातेसंबंध दुरावत चाललेले आहेत. माझ्या वाचनात दोन पुस्तकं आली, ज्याचा उल्लेख पुस्तकातही केलेला आहे. एक पुस्तक हे गोडसे भटजी या गृहस्थाने लिहिलं होतं. आता गोडसे भटजी हा काही कोणी असामान्य कीर्तीचा किंवा कारकिर्दीचा माणूस नव्हता असं पुस्तकावरून कळेल. महाराष्ट्रात राहणारा एक अत्यंत गरीब ब्राह्मण, काळ आहे 1857च्या आसपासचा, आणि केवळ उपजीविकेकरता साधन म्हणून आणि उत्तरेमध्ये बरंच दानधर्म चालतात असं वाचनात आल्यामुळे किंवा ऐकिवात आल्यामुळे तो काशीकडे गेला आणि त्या प्रवासाचं त्यांनी वर्णन दिलेलं आहे. त्याच्यापेक्षा जास्त वर्णन त्यांनी लिहिलेलं आहे. झाशीमध्ये तो अडकला असताना झाशीची लढाई झाली आणि झाशीचा पाडाव झाला आणि त्या लढाईचं वर्णन त्यांनी लिहिलेलं आहे. खरं काय मला काही कळलं नाही की त्याला लिहायचं एवढं का उत्स्फूर्तता झाली किंवा का कारण झालं, पण ते वाचल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की हा अतिशय वेगळा अनुभव त्यांनी लिखित केलेला आहे जो आपण इतिहासात कधी वाचलेला नाही. मला असं प्रामाणिकपणे वाटतं की अशा आठवणी जर सर्वसामान्य लोकांनी लिहिल्या स्वतःबद्दल, मला असं वाटतं की पुढे गेल्यानंतर याचा उपयोग त्यावेळच्या अभ्यासकांना नक्कीच होईल आणि ज्याच्यामधून त्यांना राजकीय, सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक सर्व गोष्टींचं आकलन वेगळ्या पद्धतीने आणि खऱ्या पद्धतीने होऊ शकेल.
अशा अनघडपणामध्ये जे उत्स्फूर्ततेचं सामर्थ्य असतं ते साहित्याशी निगडीत इतर ज्या कलाकुसरीच्या गोष्टी असतात, जी कारागिरी असते त्याच्यावर मात करून हे तो प्रचितीचे बोलणे अशा स्वरूपात वाचकापर्यंत पोहोचतं. आणि त्यावेळेला तो उत्स्फूर्ततेचा जो झरा असतो तो पाषाणाच्या पाझरासारखाच वाचकापर्यंत पोहोचतो.
आणि हे लिहिणाऱ्या माणसाला जर विवेक गाडगिळांसारखं अतिशय अनुभवानी समृद्ध असं आयुष्य मिळालेलं असेल, त्यांच्या आयुष्याचा कॅनव्हास जर तुम्ही पाहिला ना, तर प्रत्येक पातळीवर हा कॅनव्हास खूप मोठा आहे. म्हणजे संगमनेरसारख्या एखाद्या तालुक्याच्या गावी जन्मलेला मनुष्य, त्यांचा जन्मसुद्धा कसा, तर शनिवार, त्यात अमावास्या, त्याच्यात सूर्यग्रहण, असे तिन्ही योग जुळून आलेले. पण त्यांचं नाव काय आहे? गाडगीळ. म्हणून त्यांनी हे सगळे अशुभ योग जन्मतः आलेले असले तरी ते आपल्या कर्तृत्वाने गाडून टाकले, गिळून टाकले आणि कर्तृत्वाची झळाळी ही खग्रास ग्रहणातनं सुद्धा सूर्य आपली सगळी आभा आणि प्रभा घेऊन बाहेर प्रकट होतोच. त्या पद्धतीने विवेकनी आपलं सगळं कर्तृत्व आणि आपलं सगळं जीवन हे झळाळून टाकलं. हातात लागली आयुधे स्थापत्याची, हातात लाभली आयुधे स्थापत्याची, जोडीस गुदामे वाळू शिमिट खडीची. काय त्यांना कच्चा माल मिळालेला होता, तर हा मिळाला होता. ठाकतो पुण्यामध्ये कातळ हा काळाचा. पण या कच्च्या मालाच्या जोडीला त्यांना प्राप्त काळ हा विशाल भूधर असा मिळालेला होता. ठाकतो पुण्यामध्ये कातळ हा काळाचा, उमटतो तयावर ठसा वास्तुशिल्पांचा. आणि ही वास्तुशिल्प ही त्यांनी जगभर ते ठसे उमटवले. कधी वाळवंटी तर कधी समुद्र किनारी, कधी वाळवंटी तर कधी समुद्र किनारी, कधी रम्य नगरी तर कधी कडेनी कपारी. प्रतिभेची गंगा साथ उमेची देई. उमा महेशांच्या बाबतीत सुद्धा गंगा ही त्यांच्या संसाराचा एक अविभाज्य भाग ठरलेली होती. तसे या दोघांच्या बाबतीत विवेकची प्रतिभा ही त्या दोघांसाठी एक अविभाज्य भाग ठरलेली आहे. प्रतिभेची गंगा साथ उमेची देई. करोनाच्या काळात विवेकनी आपल्या स्मृतींच्या जटा आपटल्या आणि त्याच्यातनं ही गंगा प्रकट झाली. प्रतिभेची गंगा साथ उमेची देई, स्मृती जटा झटकता धार मोकळी होई. आणि मग हा जो कातळ त्यांच्या डोळ्यापुढे मिळालेला होता तो मऊ कातळ हो रूप जणू मेणाचे. त्यांच्या प्रतिभेची आच जेव्हा त्या कातळाला लागली तेव्हा जणू काही त्या कातळाचं मऊ मेण झालं. बोटातून झरले पाझर पाषाणाचे. धन्यवाद.
की समुद्र तर सगळ्यांसाठी सारखा असतो. कोणाला मोती देतो, कोणाला मोती सापडतात तर कोणाला मासे. काही जण फक्त पायच भिजवतात. Life is common for all, but we can only get what we try hard for. ईश्वर ने मेरी झोली में कुछ रिश्ते कुछ दोस्त डाले, शुक्र है उनमें से आप जैसे फरिश्ते हैं.
हे कर्तृत्व हे केवळ कॉर्पोरेट जगामधल्या कर्तृत्वाबद्दल नसून शालेय, वैयक्तिक आणि कौटुंबिक कर्तृत्वाचा सुद्धा त्याच्यामध्ये समावेश आहे. तेव्हा त्याची व्याप्ती ही करिअरच्या सुद्धा बाहेरची आहे. पहिली 10-12 प्रकरणं हे शालेय जीवन, कौटुंबिक जीवन, लहानपण आणि महाविद्यालयीन जीवन आणि त्याच्यानंतर नोकरीच्या पूर्वी त्यांची जडणघडण कशी झाली या संबंधीची प्रकरणं आहेत. आणि त्याच्या उत्तरार्धामध्ये मग बाकीच्या आठवणी ज्या नोकरीनिमित्त त्यांचे जे काय प्रसंग आले, घटना झाल्या, जे काय प्रोजेक्ट्स केले त्याच्या संबंधीची आहेत. आणि याचं महत्त्व असं आहे की हल्ली ज्यांना झटपट यशाची गुरुकिल्ली हवी असते त्यांच्या दृष्टीने एक मोठी शिकवण आहे की यश असं झटपट कधी मिळत नाही.
त्याचं उत्तर होय असं आहे. लिहायचं का, काय कारण काय, कोणत्या कारणासाठी लिहायचं, आणि त्याच्याबद्दल त्यांनी थोडीशी चर्चा केलेली आहे. त्याबद्दल काही थोडं टिप्पणी आपल्यासमोर मला करावी लागेल आणि त्यानंतर या पुस्तकाच्या अंतरंगाकडे आपण वळूया. इतिहासाबद्दल ते बोलले. मला स्वतःला असं वाटतं की इतिहासाच्या पुस्तकाचं शेवटचं पान हे नेहमीच हरवलेलं असतं. त्यामुळे काय इतिहास आहे, कोणी लिहिला आहे, कोणत्या पद्धतीने लिहिला आहे हे आपल्याला कधीच कळत नाही. म्हणून अलीकडे इतिहासाच्या पुनर्रचनेबद्दल वगैरे आपण बोलत असतो. पण त्यांनी जो काही काळाचा कोलाज उभा केला आपल्यासमोर, त्या काळातला अगदी लहानपणापासून तर आंतरराष्ट्रीय त्यांच्या कीर्तीच्या कालखंडापर्यंत, तो अतिशय वेधक असा आहे, यात शंका नाही. पण लिहायचं का या प्रश्नाची उत्तरं त्यांनी जी दिलेली आहेत, त्यांनी असं म्हटलं की नातेसंबंध दुरावलेत, प्रामाणिक माणसं प्रांजळ निवेदन करतात, हे माझं स्वतःचं निरीक्षण आहे. त्या दृष्टिकोनातून त्यांनी जे पारदर्शक अशा पद्धतीचं हे पुस्तक लिहिलं आहे ते अतिशय महत्त्वाचं असं मानलं पाहिजे. पण का लिहिलं असावं त्यांनी? मी जेव्हा पुस्तक वाचायला सुरुवात केली तेव्हा मी काही प्रश्न स्वतःला विचारलेले आहेत. मी असं म्हणालो की ठीक आहे, सर्वांचे जन्म होतात, त्यातून जन्म, शिक्षण, प्रेम प्रकरण, लग्न, नोकरी, त्यात आलेले संघर्ष आणि नंतर प्राप्त झालेलं यश आणि कर्तृत्व गाथा, हे सर्व सर्व काही त्यांनी मांडलेलं आहे. कमी जास्त प्रमाणामध्ये या घटना सर्वांच्याच आयुष्यामध्ये घडतात. मग हे पुस्तक मी का वाचायचं? त्याचं उत्तर अर्थातच मला वाचल्याशिवाय मिळणार नव्हतं, म्हणून मी ते वाचायला सुरुवात केली आणि नंतर असं लक्षात आलं की हा मनुष्य स्वतःचा शोध घेतो आहे.
आता हे कशासाठी की लिहायचं का, तर स्वतःचा शोध घेण्यासाठी लिहायचं ही एक अतिशय महत्त्वाची भूमिका, सत्यदर्शन ही एक भूमिका आणि विश्वात्मकता ही एक तिसरी भूमिका. की हे नवख्या माणसाने लिहिलेलं पुस्तकच नाही आहे, हे नक्कीच चांगल्या विचारवंताने आणि प्रामाणिक अशा सच्च्या माणसाने लिहिलेलं आत्मचरित्र आहे. आणि ते सच्च्या माणसाने अतिशय प्रामाणिकपणे माणुसकीला समोर ठेवून अनेक निर्णय घेतलेले आहेत आणि त्या निर्णयामुळे त्यांना एक समाधान प्राप्त झालेलं आहे. नाहीतर एक खंत असते की मी आयुष्य तर असं जगलो, पण असं केलं असतं तर बरं झालं असतं, तसं केलं तर बरं झालं असतं, माझ्या मनामध्ये शल्य आहे, खंत आहे. तशी खंत किंवा शल्य या पुस्तकाच्या अंतिमतः सुद्धा आपल्याला लक्षात येत नाही. त्या उलट असं एक चांगल्या जीवनाकडे, एक स्वच्छंदी जीवनाकडे जाण्याची एक वृत्ती आपल्याला दिसते. हे का दिसत असेल तर सच्चेपणाचा हा परिणाम आहे आणि त्या सच्चेपणामुळेच त्यांना आतापर्यंत समाधानी असं आयुष्य मिळालेलं असावं असं माझं स्वतःचं मत यामुळे झालं. म्हणून एक माणूस म्हणून, एक सच्चा माणूस म्हणून मी त्यांचं अभिनंदन करतो. एक चांगलं पुस्तक त्यांनी लिहिलं आहे, एक चांगल्या प्रतिथ यश लेखकाने लिहावं इतक्या दर्जाचं उत्तम पुस्तक लिहिलेलं आहे.
करणार आहे आणि करत आहे की असंच आणखीन पुस्तकं लिहायला हरकत नाही. आणि आपल्या सगळ्यांचे त्याचे मनापासून, खोटे खोटे नाही, मनापासून चांगलं कौतुक केल्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार.